आजकाल प्रत्येकजण शरीराने आळशी आणि मनाने थकलेला आहे आणि असं काहीतरी शोधत आहे जे मनालाही छान वाटेल आणि शरीरालाही सुखकारक असेल. त्यावेळी वैद्याकडे जाऊन काही उपकर्मांसाठी सांगितले जाते. त्यामध्ये शिरोधारा ही आजकालची फार प्रचलित अशी उपचार पद्धती आहे. शिरोधारामध्ये तेलधारा, तक्रधारा अशा अनेक प्रकारच्या धारा वापरल्या जातात. यामुळे फक्त मानसिक ताणतणाव दूर होत नाही, तर अनेक प्रकारच्या मेंदूच्या तक्रारी, केस गळणे, अक्षरशः मानसिक विकारामध्ये याचा चांगला परिणाम होतो. एवढंच नाही तर कामाची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी आजकाल कॉर्पोरेट ऑफिसेसमध्ये शिरोधारा घेण्यासाठी सुचवले जाते. तर अशा ह्या शिरोधारा उपचार पद्धतीला योग्य पद्धतीनं आणि आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्याने जर केलं तर ते एक प्रकारची पृथ्वीवरची संजीवनी देणारी उपचार पद्धती ठरू शकते.